नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत आणि कलाचे प्रेम आता हळूहळू फुलणार आहे आणि म्हणूनच अद्वैत हा रात्रभर कलासोबतच घराबाहेर झोपणार आहे. ते पाहून आता सरोज काय करणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. आणि दिनकरचे सत्य समोर येताच कला एक खूप मोठा निर्णयसुद्धा घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की आबांच्या सांगण्यावरून अद्वैत हा बळजबरीने कलाचे सर्व सामान स्टोअररूममधून त्याच्या रूममध्ये शिफ्ट करतो. परंतु कला मात्र अद्वैतचं काही ऐकायला तयार नसते. ती एकच प्रश्न विचारते की अद्वैत, तू नक्की कुठल्या हक्काने माझ्याशी तुझी रूम शेअर करत आहेस? माझ्यावर अशी जबरदस्ती करत आहेस? तुझं आणि माझं नातं काय? अद्वैत म्हणतो, हे बघ कला, बाहेरील लोकांच्या नजरेत का होईना तू अद्वैत चांदेकरची बायको आहेस आणि चांदेकरांची सून. आबांची पण खूप इच्छा आहे की आपण दोघांनी एकाच रूममध्ये राहावं. चांदेकरांच्या सुनेवर असा अन्याय होता कामा नये. परंतु तरीही स्वाभिमानी कला काही अद्वैतचं ऐकत नसते. म्हणून अद्वैत हा कलाच्या रूमला म्हणजेच स्टोअररूमला कुलूप लावून घेतो. त्याला वाटतं आता तरी कला त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी येईल. परंतु कला मात्र खूप हट्टी, ती एकटीच बाहेर अंगणामध्ये जाऊन झोपते. अद्वैत हा घरभर कलाला शोधत असतो की अति आगाऊ नक्की कुठे गेली असेल. त्यानंतर अद्वैत घराबाहेर येतो तर कला अंगणामध्ये बाजेवर एकटीच झोपलेली असते. ते पाहून अद्वैत विचार करतो, किती हट्टी आहे ही मुलगी. उद्या जर आबांना समजलं की कला रात्रभर एकटी अशी बाहेर झोपली होती तर आबा माझ्यावर खूप चिडतील आणि कलाचा सुद्धा हाच प्लॅन असणार. परंतु यावेळेला मी हिचा हा प्लॅन सक्सेसफुल होऊ देणार नाही. आबांचा ओरडा मी अजिबात खाणार नाही. आणि म्हणूनच हुशार अद्वैतसुद्धा कलाजवळ बाहेरच झोपण्याचं ठरवतो. परंतु बाहेर खूप मच्छर असतात, त्यामुळे अद्वैतला काही झोप लागत नसते. परंतु कलाला शांत झोप लागावी म्हणून अद्वैत तिच्या अंगावरील मच्छर मारू लागतो. त्याच वेळेला कलाला जाग येते. तर अद्वैतला समोर पाहताच कला धक्क्यानेच विचारते, चांदेकर, तू इथे माझ्याजवळ काय करतोयस? अद्वैत म्हणतो, तुला काय वाटलं, या जगात फक्त तूच हट्टी आहेस का? अगं तुझ्यापेक्षा मी पण हट्टी आहे आणि म्हणूनच मी सुद्धा तुझ्याजवळ बाहेरच झोपणार.
तेव्हा आता कला अद्वैतला समजावत असते, अरे चांदेकर प्लीज असं नको करूस, तुला ए सीची सवय आहे, त्रास होईल इथे बाहेर झोपला तर, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, खूप उशीर झालाय आणि उद्या परत तुला ऑफिसला सुद्धा जायचं आहे. परंतु अद्वैत मात्र कलाचे काही ऐकत नाही. मुद्दामच तो तिच्याजवळ अंगणामध्येच घराबाहेर झोपतो. अद्वैतला सुद्धा रात्रभर खूप सारे मच्छर चावत असतात, पण तरीही कलासाठी तो सर्व काही सहन करत असतो, तिला एकटीला सोडत नाही. आणि ते पाहून कलासुद्धा खुश होते. दोघेही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत फ्रेश होऊन ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. तेव्हा रात्रभर मच्छर चावल्यामुळे अद्वैतच्या पूर्ण चेहऱ्यावर अंगावर ॲलर्जी झालेली असते. त्याच वेळेला सरोज ही अद्वैतच्या रूममध्ये येते आणि त्याचा चेहरा पाहताच अद्वैत हे काय झालं, कसली रिॲक्शन झाली म्हणून काळजीनेच त्याची विचारपूस करू लागते. सरोज खूप घाबरलेली असते. ते पाहून अद्वैत हा अगोदर सरोजला शांत करत म्हणतो, मॉम रिलॅक्स, एवढं काही नाही झालं. अगं काल रात्रभर मी बाहेर झोपलो होतो, खूप मच्छर होते, त्याची थोडी ॲलर्जी झाली, बाकी काही नाही. आणि ते ऐकताच सरोज धक्क्यानेच विचारते, अद्वैत पण तू बाहेर का झोपला होतास, काही प्रॉब्लेम आहे का? तर अद्वैत हा घडलेला सर्व प्रसंग सरोजला सांगू लागतो. तर कलाच्या प्रेमात अद्वैत हा पूर्णपणे वेडा झाला म्हणून सरोजला कलाचा प्रचंड राग आलेला असतो. त्याच वेळेला कला ही अद्वैतच्या चेहऱ्यावर लावण्यासाठी लेप घेऊन येते आणि कलाला समोर पाहताच सरोजच्या तर तळपायाची आग मस्तकाला जाते. ती चिडूनच म्हणते, अगोदर जखम करायची मग त्यावर मलम लावायचा, ही तुझी सवयच आहे वाटतं. काय अवस्था करून ठेवलीस तू माझ्या मुलाची, तुला मी सोडणार नाही. तुला कळतंय का तू काय वागतेस, काय करतेस ते? त्यावर कला म्हणते, सरोज मॅडम शांत व्हा, जे काही झालं त्यात माझी काही एक चूक नाहीये. वाटलं तर तुम्ही तुमच्या लाडक्या मुलालाच विचारा, त्याच्या हट्टी स्वभावाचे हे परिणाम आहेत. तरीही मी त्याच्यासाठी हा लेप घेऊन आलीये, त्याला थोड्या वेळात बरं वाटेल, तुम्ही नका काळजी करू. तर अद्वैतसुद्धा कलाची बाजू घेत म्हणतो, मॉम खरंच कला जे काही सांगते ना ते बरोबर आहे, यात कलाची काहीच चूक नाहीये, तू तिला नको ओरडूस. तेव्हा कला आणि अद्वैतचे ते प्रेम पाहून सरोज रागानेच तेथून निघून जाते. तर कला प्रेमानेच अद्वैतला खाली बसवते आणि त्याच्या चेहऱ्यावर लेप लावत असते. त्यानंतर इकडे संगीता दिनकरला सांगत असते की हे हमालीचे काम करणे तुम्ही बंद करा, नाहीतर तुमची तब्येत आणखी बिघडेल. तेव्हा दिनकर विचारतो, मग कर्ज फेडण्यासाठी आपण एवढे पैसे आणणार कुठून, काहीतरी हालचाल तर करावीच लागेल ना. आणि त्याच वेळेला बँकेतील काही माणसे घरी येतात आणि संगीताच्या हातावर एक नोटीस ठेवतात.
ती नोटीस वाचून संगीताला तर मोठा धक्काच बसतो. ते पाहून दिनकर विचारतो, काय झालं संगे? अगं असं काय लिहिलंय त्यात? तेव्हा संगीता रडतच सांगते, जर येत्या पंधरा दिवसांमध्ये आपण बँकेचे सर्व पैसे परत केले नाही ना तर आपल्याला हे घर खाली करावं लागणार, घरावर बँकेचा ताबा जाणार. आणि ते ऐकताच दिनकर तर धक्क्याने खाली बसतो, त्याला पार घाम फुटलेला असतो. तेव्हा काजल आणि संगीता दिनकरला सावरतात, तुम्ही काळजी करू नका बाबा, सगळं काही ठीक होणार. म्हणून काजल दिनकरला पिण्यासाठी पाणी देते. तर दिनकर रडतच विचारतो, कुठून आणणार एवढे पैसे? डोक्यावर छप्परच राहिलं नाही तर जगून काय फायदा? आपण काय करणार, कुठे जाणार? संगीताला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. दोघेही रडू लागतात. तेव्हा काजल विचार करते की हे सगळं काही मला कलाताईला सांगायलाच हवं. त्यानंतर इकडे कलाही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. त्याच वेळेला तिला काजलचा फोन येतो. काजल फोनवर खूप रडत असते. तेव्हा कला विचारते, गुंड्या काय झालं, तू अशी रडतेस का? तर काजल सांगते, कलाताई खूप मोठा प्रॉब्लेम झालाय गं. कला विचारते, बोल पटकन, आई बाबा तर ठीक आहेत ना? काजल सांगते, काहीच ठीक नाहीये. गेल्या काही दिवसांपासून बाबा घरी खोटं सांगून हमालीचं काम करण्यासाठी जात होते. त्यांची तब्येत पण खूप बिघडली, उन्हातान्हात घाम गाळत होते. आणि आज तर बँकेची काही माणसंसुद्धा डायरेक्ट घरीच आली होती नोटीस देण्यासाठी. तर कलाला मोठा धक्का बसतो. कला विचारते, काय झालं? काजल सांगते, अगं बँकेची नोटीस आली आहे, जर येत्या पंधरा दिवसांमध्ये आपण त्यांचे सर्व पैसे परत केले नाही ना तर घरावर जप्ती येणार, आपल्याला घराबाहेर काढलं जाणार. तर ते ऐकून कलाच्या तर पायाखालची जमीनच हादरते. काजल सांगते की आईबाबांची हाल, त्यांची अवस्था मला बघवत नाहीये गं, बाबा तर खूप खचून गेले. कला म्हणते, गुंड्या तू अजिबात काळजी करू नकोस, मी करते काहीतरी, तू आईबाबांना सांभाळ. म्हणून कला फोन कट करते. तर कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, टेन्शन आलेलं असतं. आईबाबांची मदत कशी करावी, हे कर्ज कसं फेडावं याचाच ती विचार करत असते. आणि म्हणूनच कला पुन्हा तिचे जगदंबा भांडार सुरू करण्याचं ठरवते आणि नवीन काही काम मिळते की नाही जेणेकरून तिला सर्व कर्ज फेडता येईल याचा ती शोध घेत असते. तर मित्रांनो, पुढील ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.